अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हेच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच आश गुरुवार आषाढ अमावस्या आहे. तर अमावस्या दिवशी कोणकोणते उपाय करायचे? बघा, बऱ्याच जणांना अमावस्या दिवशी जरी कोणत्या सेवा करणं शक्य नसेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की आवर्जून करा. बघा, आता बरेच जण गुरुवार पण आहे, गुरुपुष्यामृत योग पण आहे आणि आषाढ अमावस्या पण आहे. मग त्यासाठी आपण बऱ्याचशा सेवा करणार आहोत. पण बऱ्याच ताईंना कोणत्याच सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्या ताईंनी आपल्या मुलांवरून काही नाही केले तरी पण चालेल, पण अमावस्या दिवशी आपल्या मुलांवरून ओवाळून ही वस्तू नक्की तुम्ही आवर्जून टाका. तर ती का ओवाळून टाकायची? आपल्या मुलाच्या अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत यश यावं, प्रत्येक कामामध्ये त्याची प्रगती व्हावी, यासाठी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. जेणेकरून आपला मुलगा हा प्रत्येक क्षेत्रामध्ये चमकावा, त्याची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. मुलगा असो किंवा मुलगी, दोन्हीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकतात. तर तो कसा करायचा आहे, तो कधी करायचा आहे, अमावस्या दिवशी कधी करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे, ते सर्व काही आज ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल, चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता बघा, अमावस्या, गुरुवारी अमावस्या आहे, आषाढ अमावस्या, आणि त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग पण आहे. तर गुरुपुष्यामृत योगा दिवशी काय काय सेवा करायच्या याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. त्याचबरोबर अमावस्या दिवशी काय काय उपाय उपाय करायचे ते आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे की एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पंचपाळ घ्यायचं आहे, थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर एक सुपारी घ्यायची आहे आणि तुम्हाला दोन कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. बघा, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार कणकेचे कोणी गूळ टाकून बनवतं तर कोणी साधे बनवतं. तर दोन कणकेचे तुम्हाला दिवे घ्यायचे आहेत. त्या दिव्यामध्ये स तेलाची वात लावायची आहे आणि आपल्या मुलाला पूर्वेकडे तोंड करून, पूर्वेकडे पाठ टाकून आपल्या मुलाला किंवा मुलीला पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला बसवायचं आहे. नंतर तुम्हाला सर्वात आधी मुलगा जर असेल तर त्याला कुंकाची नेमाटी वडायची आहे, मुलगी असेल तर तिला हळदी कुंकू लावायचं आहे. डोक्यावरून अक्षदा तुम्हाला अशा अक्षदा करून डोक्याला लावून त्या खाली ताटामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर जी सुपारी आहे तर ती सुपारी तुम्हाला तुमच्या मुलाच्या डोक्याला, कपाळाला तुम्हाला ती सुपारी लावायची आहे, जेणेकरून सुपारी साठ सारखंच त्याचं टणकपणा त्याच्यात राहावा, सुपारीसारखंच तो टणक एकदम कणखर आणि त्या जीवनामध्ये एकदम निब्बर आणि सुपारीसारखं टणकदार त्याचं शरीर राहावं यासाठी. त्याचबरोबर तुमच्याकडे सोनं असेल तर सोनं किंवा चांदी असेल तर चांदी, सोनं किंवा चांदीसुद्धा तुम्हाला ताटात घ्यायचं आहे आणि सोन्याने किंवा चांदीने त्याचं औक्षण तुम्हाला करायचं आहे. ज्यावेळेस आपण वाढदिवसाच्या टायमिंगला औक्षण करत असतो तर त्याचप्रमाणे तुम्हाला सोन्याचे सोन्याने किंवा चांदीने आपल्या मुलाचं किंवा मुलींचं औक्षण करायचं आहे. आणि त्याचबरोबर जे कणकेचे दोन दिवे जे बनवलेले आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही पाच मोहरी टाकू शकतात, काळ्या मोहरीसुद्धा टाकू शकता आणि पिवळ्यासुद्धा मोहरी टाकू शकतात. जेणेकरून काय होतं की आपल्या मुलाच्या जीवनातील जी काही वाईट बाधा आहे, जी काही वाईट दोष त्याला लागलेले आहेत किंवा त्याच्या जीवनातील वाईट बाधा निघून जावी, त्याच्या जीवनातील वाईट जे काही दोष आहेत ते निघून जावे आणि त्याचं अभ्यासात मन लागावं, आयुष्यात त्याच्या सर्व काही सुरळीत चालावं आणि त्याच्या जीवनामध्ये वरचीवर प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, कणकेचा दिवा तीन वेळेस तुमच्या मुलांवरून तुम्हाला ओवाळायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, तुम्हाला आणखीन एक कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि तो तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरून तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तेलाचाच दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि नंतर आपल्या मुलांवरून किंवा मुलींवरून मुलींवर तुम्हाला पाच काळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्या मोहऱ्या तीन वेळेस आपल्या मुलांवरून तुम्हाला ओवाळायच्या आहेत. वरून खाली वरून खाली असं डोक्यापर्यंत पायापर्यंत तुम्हाला त्या ओवाळून घ्यायच्या आहेत, उतरवून घ्यायच्या आहेत. आणि तर या काळ्या मोहऱ्या का बरं उतरवायच्या की जेणेकरून त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर जे काही वाईट बाधा आहे, जी बाहेरील बाधा आहे किंवा वाईट त्यांना लागलेले दोष आहेत किंवा त्यांच्या भोवती जे वाईट बाहेरील वाईट शक्तीचं जे चक्र आहे तर ते चक्र नाहीसं व्हावं आणि त्यांच्या जीवनातील सर्व काही अडचणी ह्या दूर व्हाव्यात, त्याच्यासाठी या काळ्या मोहऱ्या उतरवायच्या आहेत. त्याचबरोबर नंतर पाच पिवळ्या मोहऱ्याही तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्याही तीन वेळेस डोक्यापासून ते खालीपर्यंत तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. आणि त्या काळ्या मोहऱ्या पिवळ्या मोहऱ्या तुम्हाला जो बाहेर दिवा प्रज्वलित करून ठेवलेला आहे त्या दिव्यात तुम्हाला ते टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मुलांवरून मुलींवरून अमावस्या दिवशी हा उपाय करायचा आहे. या मोहऱ्या तुम्हाला ओवाळून टाकायच्या आहेत, उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर सोन्याचं, चांदीचं आणि सुपारीचं याने तुम्हाला औक्षणही करायचं आहे तुमच्या मुलांवरून. तर
जेणेकरून तुमच्या मुलाच्या अभ्यासात, नोकरीमध्ये, प्रत्येक कामामध्ये प्रगती व्हावी त्यासाठी अमावस्या दिवशी तुम्ही काहीही सेवा नाही केली, काहीही उपाय नाही केले तरी चालेल, पण अमावस्या दिवशी तुमच्या मुलांवरून किंवा मुलींवरून
ही वस्तू ओवाळून टाकायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या मुलाच्या अभ्यासात, नोकरीत, प्रत्येक कामामध्ये त्याची प्रगती होईल आणि त्याच्या आयुष्यातील जे काही वाईट दोष आहे, जे काही बाहेरील बाधा आहे, जे काही वाईट दोषाचं त्यांच्यावर चक्र आहे तर ते चक्र नाहीसं होऊन त्यांच्या जीवनातील सर्व काही गोष्टी ह्या चांगल्या घडू लागतील आणि त्यांच्या जीवनात व वरचीवर प्रगती त्यांच्या जीवनामध्ये होईल. तर अशा प्रकारे अमावस्याचे बरेच सारे सेवा तुम्ही तुमच्या घरी आवर्जून करत जावा. त्याचबरोबर अमावस्या दीप अमावस्यासुद्धा आहे. तर त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील जे काही दिवे आहेत, जे काही पणत्या आहेत, ज्या काही समय आहे, तर त्याचं दीपपूजन हे तुम्हाला करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण घरामध्ये दीप प्रज्वलित करतो, उजेड सर्व ठिकाणी पडतो, त्याचप्रकारे आपल्या घरामध्ये सुद्धा लखलखाट व्हावा, उजेडाचा लखलखाट व्हावा, घरामध्ये सर्व काही उजेड प्रसन्न वातावरण व्हावं आणि आपल्या मुलांच्या जीवनातही तसाच उजेड व्हावा, त्यांच्या जीवनात तशीच प्रगती व्हावी, यासाठी हे उपाय करायला अजिबात विसरायचं नाही. तर आजचा व्हिडिओ असा होता अमावस्या दिवशी आपल्या मुलां मुलींवरून ओवाळून टाकण्याच्या वस्तूसाठी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची सेवा करत राहा.